एकोणतीसव्या वर्षी मी आमदार झालोय. ज्या वयामध्ये लोकांना राजकारणाचं वेड लागतं त्या वयात मी आमदारकी भोगलेला कार्यकर्ता आहे. काळजी करायचं कारण नाही, पार्टी आपल्याला एकाकी सोडणार नाही. भविष्यात निश्चित मी विश्वास देतो की आपल्याला ताकद पार्टी देईल. फक्त आपल्याला एकच करावं लागेल, ज्या जिद्दीने आपण पूर्वी काम करत होतो त्या जिद्दीने या ठिकाणी आपल्याला येत्या काळात काम करावं लागेल, काम करावं लागेल. मला विश्वास आहे आपण पाच वर्ष काम केलं तर निश्चित दोन हजार एकोणतीस ला कुणीही बहादर उभा असो, गुलाल आपला असेल, गुलाल गुलाल आपला असेल दोन हजार एकोणतीस ला शंभर टक्के गुलाल असेल. आता उत्तम जानकरनी वरती एक अर्ज दिला भैया की माळशिरस तालुक्यातलं आरक्षण अजून पंधरा वर्ष काढू नये. त्या अर्जाची कॉपी आली माझ्याकडं. आता यांनी काय करायचं, यांनी निवडणूक पुढचं एकोणतीसचं कसं करायचं भैया? हा, यांनी अर्ज दिलाय की माळशिरस तालुक्यामध्ये पुढची पंधरा वर्ष आरक्षण काढू नये. आता प्रचारच करायचं काम मला फक्त. त्याच्यामुळं अनेक मायमावल्यांनी, गोरगरीब सामान्य अनेकांनी आपल्याला आशीर्वाद दिले. या आशीर्वादाचं चीज होईल. मला विश्वास आहे की आपण दोन हजार एकोणतीस ला या ठिकाणी भाजपा महायुतीचा गुलाल असेल. या ठिकाणी माळशिरस तालुक्याचा विकास येत्या पाच वर्षामध्ये करायचा आहे. या भागामध्ये विकासाची गंगा आणायची आहे. आणि निश्चित आपण जे झुंज दिली, एकाकी जे लढलो, एकाकी जे लढलो त्या एकाकी लढण्याची नोंद आपल्या नेत्यांनी घेतलेली आहे. मला सगळ्या वरिष्ठ नेत्यांचे फोन आले, रामभाऊ ज्या ताकदीने तुम्ही लढले हे निश्चित वाटण्यासारखं आहे, तुम्ही पूर्ण ताकदीने लढले. मी म्हणलो साहेब मी फक्त एकटा लढलो नाही तर माझ्यासोबत माळशिरस तालुक्यातला कार्यकर्ता आणि कार्यकर्ता लढला. या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी संघर्ष केला, बूथवरती उभा राहिला. मी तर संतोष शिरतोडेचं भैया नाव सांगितलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं मी ज्यावेळेस गाडीत बसलो त्यावेळेस. इतक्या खराब शिव्या विरोधी उमेदवाराच्या त्या ठिकाणी असणाऱ्या गावातील नेते, गावातील पुढाऱ्याने आपल्या कार्यकर्त्याला दिल्या, पण हाटला नाही, हाटला नाही. त्या वहिनींना त्या ठिकाणी उभं केलं, बूथवरती उभं केलं. दिवसभर वहिनी बूथवरती उभ्या होत्या. त्या ठिकाणी चहा सुद्धा घ्यायला गेला नाही, कारण बोगस होईल म्हणून हल्ला नाही. त्या असणाऱ्या घरातील कार्यकर्त्याची प्रेरणा घेऊन आपल्याला काम करायचं. ठीक आहे, काही भागामध्ये आपण कमी पडलो, परंतु येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून लढायचं आहे. मला विश्वास आहे आजचा पराभव हा उद्याचा विजय असतो. अपयशातून शिकायचं असतं आणि अपयशातून निश्चित आपण शिकू. माळशिरस तालुक्यातली जनतेमध्ये त्या ठिकाणी विरोधी उमेदवाराच्या विजयाची चर्चा नाही, चर्चा नाही. सगळी जनता एकच म्हणते की एकटा वाघ नडला वाघ.
एकटा वाघ लढला हे माळशिरस तालुक्यातल्या आजच्या घराघरातली चर्चा आहे, घराघरातली चर्चा आहे. तुम्ही कोथळे कारुंड्यापासून संगम पर्यंत आणि शिंदेवाडी पासून दसूर पर्यंत प्रत्येक घराघरातली चर्चा आहे. हे दोन एकट्या एकत्र आले, परंतु एकट्या पठ्ठ्याने यांना अडवून धरलं. ही खऱ्या अर्थानं हा आपला विजय, हा विजय. त्याच्यामुळं कुणी हळहळ व्यक्त करायची नाही, कुणाच्या डोळ्यातलं पाणी आलं नाही पाहिजे. मला कुणी त्या ठिकाणी रडायचं नाही, आपल्याला लढायचंय, आपल्याला लढायचंय, पूर्ण ताकदीने लढायचंय. मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे. मला तुमचं बळ पाहिजे, मला तुमचं बळ पाहिजे, या ठिकाणी असणाऱ्या नेते मंडळीचं बळ पाहिजे. आणि पूर्ण ताकदीने आपण सगळ्यांनी एक शपथ घ्यायची आहे. सगळ्यांनी एक मिनिट उभा राहा.